नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषि राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघणार आहोत आज पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची बातमी. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर काय सविस्तर बातमी बघूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर शेतीविषयक बातम्यांसाठी व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता बघता व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाची सुरुवात झाली आहे. खरीप हंगामातील दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून विम्याचे वितरण केले जात आहे. दोन हजार तेवीसमध्ये पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यानुसार भरपाई म्हणून पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात आला होता. मात्र उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना देणे बाकी आहे. पावसाचा अनियमित खंड आणि नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी पीक विमा योजनेचा मार्ग शेतकऱ्यांनी निवडला होता. आता शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू लागला आहे. राज्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र ठरले आहे. सर्वाधिक नुकसानग्रस्त जिल्ह्यांना प्राधान्य. राज्यातील सर्वाधिक नुकसानग्रस्त झालेल्या जिल्ह्यांपैकी सोलापूर जिल्हा पीक विमा वाटपात प्राधान्य देण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील पीक विम्याचे वितरण यापूर्वी सुरू झाले असून मंगळवेढा तसेच इतर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही अशा सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. पीक विमा वाटण्याची प्रक्रिया कधी चालू होणार? पीक विमा वाटण्याची प्रक्रिया दोन टप्प्यात राबवली जाते. प्रथम पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा दिला जातो आणि नंतर उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम वितरित केली जाते. ज्या भागात एकवीस दिवसापेक्षा जास्त काळ पावसाचा खंड पडला असेल अशा अंतिम टक्केवारी पन्नास टक्केपेक्षा कमी असते अशा ठिकाणी ही योजना राबवली जाते आणि राज्यातील सरासरी सव्वीस जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली असून या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा रक्कम देण्यात येणार आहे. केंद्र सरकारने तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या या परिपत्रकाविरुद्ध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्य शासनाने पाऊल उचलले आहे. राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल करण्यात आली असून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठे निर्णय. देशभरात लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू असल्यामुळे सरकारला या संदर्भात कोणताही निर्णय घेता आला नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रात पुढील पाच ते सहा महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा शेतीविषयक व पीक विम्यासंदर्भात बातम्यांसाठी व माहितीसाठी धन्यवाद शेतकरी मित्रांनो.